जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राणे साहेबांना 2.5 ते 3 लाखाचं मताधिक्य महायुतीच्या सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता यांच्याकडनं राणे साहेबांना चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळत आहे. राणे साहेबांचा झंझावाती दौरा संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यामध्ये चालू आहे. विशेष करून आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब यांचा खूप आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना चांगला सपोर्ट मिळाल्यामुळे महायुतीचा उमेदवार हा चांगला मताधिक्याने नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या 400 पारच्या नाऱ्यामध्ये नक्कीच आमचे खासदार नारायणराव राणे साहेब असतील अशी आम्ही आशा बाळगतोय. आजपासून 6 ते 7 दिवसाच्या अंतरावरती लोकसभा इलेक्शनची तारीख जवळ येत आहे. जशी जशी तारीख जवळ येत आहे तसं तसं वातावरण भाजपमय आणि महायुतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. 10 वर्षामध्ये पूर्वी बऱ्यापैकी काहीच काम झालं नाही हे सर्वसामान्य जनतेला आज लक्षात येत आहे आणि या गोष्टीची जाणीव झालेली आहे. पूर्वीच्या खासदारांवर टीका करण्यापेक्षा आपला सिंधुदुर्ग आणि कोकण रत्नागिरी कसा डेव्हलप होईल या गोष्टीवरच राणे साहेब आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी या कार्यक्रमाला फोकस ठेवलेला आहे. आणि नरेंद्रभाई मोदी साहेबांचे जेवढे राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रम हे तळागाळामध्ये कसे पोचतील, भारत देश कसा विकसित होत चाललेला आहे, भारत देशामध्ये आज कसं डेव्हलपमेंट होतंय आणि भविष्यात कोकण कसं डेव्हलप होईल, पूर्ण देशामध्ये पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडे म्हणा किंवा महायुतीचा कौल हा उजवा आहे आणि चांगला आहे असं वातावरण संपूर्ण देशभर आहे. त्यामुळे विकास कसा करायचा आणि विकसित कसं करायचं त्याचं एक उदाहरण म्हणून कालची कोल्हापूरची नरेंद्रभाई मोदी साहेबांची सभा ही हजारो कोटींच्या घरात गेली. मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक झालं कालच्या सभेमध्ये कोल्हापूरच्या. त्यामुळे त्याचा कालच्या सभेचा परिणाम आजूबाजूच्या सगळ्या लोकसभेच्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांवर चांगला प्रभाव पडला.
देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने नरेंद्रभाई मोदी साहेबांनी कालची जी सभा घेतली, या सभेमधनं त्यांनी पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती मागच्या 10 वर्षात घडवलेली आहे आणि पुढे सुद्धा भारत देश कसा पुढे जाईल याचं नियोजन नरेंद्रभाई मोदी साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम भारतीय जनता पक्षाच्या वतीने मला एवढंच सांगावंसं वाटतंय की येणाऱ्या 7 मेच्या लोकसभा इलेक्शन 2024 सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभा इलेक्शनला सन्माननीय नारायणराव राणे साहेब हे आजपर्यंत कोकणचे भाग्यविधाते म्हणून पाहिले गेलेत. मला असं वाटतंय की रेकॉर्ड ब्रेक इलेक्शन असेल, रेकॉर्ड ब्रेक राणे साहेबांचं मताधिक्य असेल आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये आमचे उमेदवार नक्कीच निवडून येतील आणि या कोकणाला पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिपद मिळणार एवढी मी आशा बाळगतोय.